हाय ते बघा, आपण हे कारली मसाला भरून तळणार आहेत आज वेगळ्या पद्धतीत. तरी मी हे असे कारल्याचे दोन भाग करून त्यातल्या बी सगळी काढली आणि धुवून हे मीठ हळद टाकून उकडून घेऊया आपण. हे बघा, असे दोन भाग केलेत. असे मोठे कारले असले की त्याचे दोन तुकडे करायचे. हे बिया सगळ्या काढलेत मी. असे आपण ह्यात मसाला भरणार आहोत. तर हे जरा आपण शिजून घेऊया, म्हणजे ह्याचा कडूपणा पण निघून जातो. तर ह्यात मी मीठ आणि थोडं लिंबाचा रस, पाणी टाकून ह्याला शिजून घेतले. मीठ, हळद आणि लिंबाचा रस. आता हे चांगलं आपण उकडून घेऊया. त्याला लागणारा मसाला खोबरं, हे आलं, लसूण, हे जरा मोठा मोठाच वाटायचं आहे खोबरं, जास्त खीस असतो त्याप्रमाणे, म्हणजे मोठं पण नाही बारीक पण नाही. आणि हे कोथिंबीर, हा टमाटा. तर आपण हा मसाला वाटून घेऊया. आणि हे मी शेंगदाण्याचा कूट केलेलं आहे. हे बघा, हे कारलं आपण निम्मं शिजून घेतलं आहे थोडं, ते ह्याच्यात काढून घेऊया. पाणी काढून घेतले. हा मसाला बघा मी मोठा मोठा वाटला आहे, जास्त बारीक पण नाही मोठा पण नाही. तर आपण हा काढून घेऊया. तर ह्यात आपण हळद, गरम मसाला, धने पावडर 1 चमचा, कांदा मसाला 2 चमचे, हे मीठ. आपण उकळताना पण कारली शिजवताना पण मीठ टाकले. ते असं बघा अजिबात कडू लागत नाही. अशा पद्धतीने कारलं केलं. हे मिरची पावडर आणि हा शेंगदाण्याचा कूट. आता हा मसाला आपण एकत्र करूया.
आणि हे हे असं आपण छानपैकी याला भरून घेऊया.
लोकांचे प्रश्न अडचणी सोडण्यासाठी सतत धडपडत असतो. लोकांचे प्रश्न सोडण्याशिवाय त्याला चैन पडत नाही. त्यासाठी मनामध्ये काही न ठेवता तो स्पष्टपणे बोलत असतो. एक आई म्हणून माझं दुःखच मला माहित आहे की आधी वर काय अन्याय झालाय आणि तो काय करतोय.
ते तेल गरम झालं, ही मोहरी,
देशातल्या इतर राज्यांमध्ये जितकं लयाला गेलेलं राजकारण बाकीपेक्षा अत्यंत वाईट परिस्थितीत महाराष्ट्रातलं राजकारण पाहायला मिळतंय आणि त्यातच आपण विधानसभा निवडणुकांना सामोरं जातो.
कढीपत्ता,
एक थोडा सुसंस्कृत चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. तो राजकारणातला ते उद्धव ठाकरे.
पहिला असं भाजून घेऊया मसाला. ते मसाला तळून निघतो म्हणून आपण अशी कारली टाकणार.
राजकारण हे तुमच्या जनतेची सेवा खूप चांगलं क्षेत्र आहे.
असं भरून घ्यायची.
क्षेत्र वाईट नसतं, क्षेत्रात असणाऱ्या व्यक्ती वाईट असतात. आणि
जशी मच्छी तळतो त्याप्रमाणे तळून घ्यायचं. तर गॅस मोठा नाही ठेवायचा, नाहीतर ते करपलं जातं.
भारतीय जनता पक्षाने गेल्या 5 वर्षात लयाला केलेली आहे. केवळ सत्तेचा हव्यास तर वाटेल ते होऊ दे, पण अगदी ग्रामपंचायतीपासून सगळ्या सगळीकडे मलाच पाहिजे. तुम्ही मतं द्या, नका देऊ.
त्याची बारीक बारीक कारली ती पण यात आपण टाकून घेऊ.
त्यांच्यातून खाली टाकेल, त्यांना पैसे देईल, दमदाट्या करेल, पण सत्ता माझीच पाहिजे. हे जे काही त्यांचा सध्या विकास सुरू आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रातील
बघा अशी कारली आपली छान तळले गेले, काढून घेऊया. कसं घ्यायचं तुझ्या लाईट चालू कर ना. लाल कलर आण ना, लाल कलर. हां, असं लाल कलर आण ना एकदम. हां.